हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, ध्यायं नित्यं महेशं रजतगिरिनिभं चारुचंद्रावतस रत्नकल्पज्वलांग परशुं मरकपराविधि प्रसन्नं पद्मासन सुतमगणे व्याघ्राकृती वसनं विश्वेंद विश्वान निखिलभरं पंचोक्त्रं त्रिनेत्रं. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो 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 शंभो. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, सनातन हिंदू धर्मातील आपल्या सणवार व्रत वैकल्याच्या सदरामध्ये आज मी आपणास महाशिवरात्री या व्रतासंबंधी महत्त्वाची आणि शास्त्रोक्त अशी माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे की महाशिवरात्र सर्वसामान्य जनांना आज शुक्रवार दिनांक 8 मार्च 2023 रोजीची आहे असे वाटते आणि तसेच धर्माचरण त्यांच्याकडून होत आहे. या व्हिडिओमध्ये मी सामान्य शैवांव्यतिरिक्त वीरशैव लिंगायत धर्मासाठी काही नियम सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपण लक्ष देऊन हा व्हिडिओ ऐकावा आणि पाहावा अशी आपणास नम्र विनंती. मित्रांनो, सामान्य शैव आणि वीरशैव यामध्ये थोडासा फरक आहे. सामान्य शैव हे कर्मकांड अनेक पद्धतीचे करत असतात. आज एका देवतेची पूजा, उद्या दुसऱ्या, परवा तिसऱ्या, परत तेरवा, अजून चौथ्या, अशा अनेक देवी देवतांच्या उपासना करत असतात, कर्मकांड करत असतात आपल्या ऐहिक सुखाच्या प्राप्तीसाठी. आणि आजकाल तर सर्व साधू संत हे उपाय तोडगे वगैरे देण्यामध्ये मग्न आहेत आणि याद्वारेच आपल्याकडे शिवभक्तांना खेचण्याचा प्रयत्न अनेक ठिकाणी अनेक संत लोक करत आहेत.
कारण माणूस हा स्वार्थी आहे, मानव प्राणी हा स्वार्थी आहे. मग तो भक्ती मार्ग असो किंवा सांसारिक मार्ग असो किंवा सामाजिक असो किंवा राजकारणी मार्ग असो, स्वार्थ हा त्याच्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी भरलेला आहे. मग धर्मात त्यांनी स्वार्थ बाळगला तर विशेष असे काही नाही. आणि या स्वार्थाचा फायदा घेऊनच ऐहिक सुखाच्या मागे लागलेला मानव प्राणी आपल्याकडे कसा येईल, कशी आपली संख्या वाढेल यावरच प्रत्येकजण आज खेळ खेळण्याचा प्रयत्न करत आहे. पण मला एक सांगा मित्रांनो, की ईश्वराची पूजा करणं महत्त्वाचे किंवा काही ऐहिक सुखाच्या प्राप्तीसाठी त्याचे टोणे टोडगे करणे, उपाय करणे हे चांगले. ईश्वरालाही कळते की हा जो मानव प्राणी माझ्याजवळ येत आहे हा स्वतःच्या सुखासाठी येत आहे. याची श्रद्धा भक्ती जी काही भाव आहे ते तेवढ्यापुरता आहे, कायमस्वरूपी नाही. आज आपल्यावर आहे तर उद्या अजून हनुमंतावर येईल, उद्या परवा तो गणेशावर येईल, परवा अजून तो तुळस देवीवर जाईल, माता तुळजाभवानीकडे जाईल, महालक्ष्मीकडे जाईल, साईबाबाकडे जाईल, गजानन महाराजकडे जाईल, स्वामी समर्थांकडे जाईल. अशा अनेक उपायांचा मार्गाचा अवलंब करून तो सुखाच्या शोधात असतो मित्रांनो. पण समर्थ रामदास स्वामींनी म्हटलं आहे, सर्व सुखी जगी सर्व सुखी असा कोण आहे, शोधोनी मना तुची शोधोनी पाहे. असा काही एक श्लोक आहे, मनाचा श्लोक. खरंच या जगामध्ये सर्व सुखी असा कोण आहे? या जन्मातील कर्म जरी म्हटले आपण तर जे की पुढे आपल्याला उपयोगी पडणार आहेत सुखदुःखामध्ये, तर ते पारदर्शक आहेत का? नाही. मग मागच्या जन्मोजन्मीचे कसे असतील? प्रत्येक जन्मामध्ये आपण पाप आणि पुण्य, पाप आणि पुण्य करतच असतो. त्या हिशोबानेच आपल्याला आपल्या प्रारब्धानुसार आपल्याला हे सुखदुःख मिळत असतात. यात ईश्वराचा काही संबंध नाही मित्रांनो. म्हणून या कलियुगामध्ये एकाच देवतेची सेवा करणे कधीही चांगले. रोज अनेक देवतांची पूजा करण्यापेक्षा, देवघरात अनेक देवता ठेवण्यापेक्षा एकच देवता आपण व्यवस्थित ठेवला किंवा गुरुप्रणीत मार्गावर चालून आपण गुरुप्रणीत मार्ग तर आता ह्या मार्गाच्या हिशोबाने मागे पडत चाललेला आहे, बॉयकॉट झालेला आहे, लोक विसरले आहेत. अनेक मार्गांमध्ये सामील होऊन गुरु काय असतो, दीक्षा काय असते, कानमंत्र काय असतो हे सगळे विसरले. जो तो आपल्या आपल्या मार्गाच्या गुरुच्या चरणी आपली सेवा अर्पण करत आहे. दीक्षेचा पत्तेचा पत्ता नाही त्या ठिकाणी.
तर अशा मार्गाला आपला गुरुपरिणित मार्ग म्हणत नाही. देहधारी गुरु हा जो दीक्षा गुरु असतो, कानमंत्र देतो, मार्गदर्शन करतो, ईश्वर प्राप्ती कशी करावी हे शिकवतो, तो धर्मगुरू, तो महत्त्वाचा. उपाय तोडगे देऊन हे करा ते करा, ह्या वाती ह्या त्या वाती, ह्या लावा ते लावा, त्याला काय अर्थ नाही मित्रांनो. लाखो लोक भक्त आज त्याकडे ओढल्या जात आहेत आणि स्वतःचीच फसवणूक करत आहेत. हे मला तरी योग्य वाटत नाही मित्रांनो. पण असा कुठलाही एखादा साधू संत जो की फक्त ईश्वराची सेवा शिकवतो कशी करायची, आणि तो धर्मगुरूच असतो. स्वधर्माचा जो गुरु असतो तो स्वधर्माचरण कसे करायचे हे शिकवतो. लिंगायत धर्मामध्ये भगवान शिवाची सेवा कशी करायची हे धर्मगुरू शिवाचार्य शिकवतात. म्हणून त्यांच्यासाठी आजचा जो काही महाशिवरात्रीचा जो दिवस आहे, आज शुक्रवार दिनांक 8 मार्च 2024 आहे. महाशिवरात्र म्हटले आहे, महादिवस नाही म्हटलेले आहे. महादिवस आज हा प्रदोषचा आहे. रात्री 10 वाजेपर्यंत प्रदोष काळ सुरू आहे, त्यानंतर महाशिवरात्री सुरू होणार आहे. हे मी मागील व्हिडिओमध्ये पण स्पष्ट केले आहे. जर आपण आजचा उपवास कराल तर उद्याचाही उपवास आपल्याला करावा लागेल. महाशिवरात्रीचा उपवास आज आपण केला तर रात्रीची मध्यरात्रीची सेवा आपल्याला करावी लागणार आहे. ती केली नाही तर महाशिवरात्री होणार नाही, प्रदोष व्रताची पूजा होणार आहे, उपवास होणार आहे. मग महाशिवरात्र म्हणत असेल तर रात्रीची पूजा करावी लागेल. ती जर नाही केली, ठीक आहे, आपण ती नाही करू शकत काय काही कारणास्तव, आजचा प्रदोषाचा आपलं नाव आहे, आपल्याला पुण्य जमा होईल. आणि उद्या जी शिवरात्र सायंकाळी 6 वाजेपर्यंत आहे त्या काळामध्ये सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंत 3 काळ आपल्याला मिळणार आहे. रात्रीची ही पहिली आहे प्रहर तो, पण तो जरी आपण नाही केला, समजा झोपी गेलो आपण, समजा कंटाळा आला, तर सूर्योदयापासून पहिली, सूर्योदयाला पहिली, मध्यान्हीला दुसरी आणि प्रदोषकाळी ही तिसरी, अशा 3 पूजा जर उद्या आपण उपवास करून महाशिवरात्रीचा उपवास करून जर केला तर नक्कीच आपल्या नावे महाशिवरात्रीचा पुण्य आपल्या पदरी पडणार आहे, आपल्या नावे जमा होणार आहे मित्रांनो. हे सामान्य शैवासाठी. वीरशैवासाठी म्हणाल तर वीरशैव हा फक्त गुरुने दिलेल्या इष्टलिंगाचीच पूजा करत असतो, शिवाचीच रात्रंदिवस पूजा करत असतो, त्याला काही बंधन नाही. सर्वच इष्टलिंगधारी करतात असं मला म्हणायचं नाही, सर्वच लिंगायत लोक करतात पूजा शिवलिंगाची असंही मला म्हणायचं नाही. पण जे कोणी दीक्षित आहेत, देहधारी गुरु शिवाचार्य ज्यांनी केलेला आहे आणि रुद्राभिषेक जे आपल्या शिवलिंगावर घेतात रोजच्या रोज न चुकता, नियम पाळा अगर न पाळा, पाळले तर उत्तम, नाही पाळले तर काय हरकत नाही. जब जागे तब सबेरा. आणि मग उठून आपले स्नान वगैरे आटोपून सुचिरभूत होऊन आपण धूत वस्त्र नेसून जर शिवलिंगाची पूजा करत असाल एकदा सकाळची तरी खूप झाले मित्रांनो. पण अभिषेक, रुद्राभिषेक नाही संस्कृत तर मराठी भाषेत घ्या मित्रांनो. भाषेचा या ठिकाणी काही आडकाठी नाही आहे किंवा बंधन नाही आहे, पण रुद्राभिषेक घेतला गेला पाहिजे, तरच आपल्या शिवलिंगामध्ये जागृतपणा राहतो. आणि गुरुने आपल्याला सांगितले ह्या शिवलिंगाची मरेपर्यंत पूजा करायची आहे, मेल्यानंतर आम्ही त्याची पूजा करणार आहोत आणि तुमच्यासोबत ते देणार आहोत, हे त्यांचे वचन आपल्याला आहे. पण तुम्ही कोठेही स्वयंभू शिवलिंगाच्या समोरच डोके टेकवायचे, त्याशिवाय इतरत्र कोठेही डोके टेकवायचे नाही. इतर कोणत्याही देवी देवतांची पूजा अर्चा करायची नाही. केवळ आपण कुलदेवी, आपली कुलदेवी आणि कुलदेवता यांचीच आपण पूजा करायची आहे. इष्टदेव देखील नाही. जर करायचीच असेल तर हे आपली कुलदेवता, कुलदेव आणि इष्टदेव हे आपल्या इष्टलिंगामध्येच आपण पाहायचे आहे. 12 ज्योतिर्लिंग हे देखील आपण आपल्या इष्टलिंगामध्येच पाहायचे आहे. तर इतर स्थावर शिवलिंगाचा प्रश्नच येत नाही मित्रांनो. गावातले तर सोडा, जिल्ह्यातले, तालुक्यातले कुठलेच नाही, प्रदेशातले, राज्यातले. मग कशाला आपण धाव धाव करायचे? तर जो सच्चा वीरशैव लिंगायत असेल तो महाशिवरात्र असो, प्रदोष असो, पंचमी असो, चतुर्थी असो, काही असो, तो फक्त शिवाचीच पूजा करणार, इतर कोणत्याही देवी देवतांची नाही. हा देह एक देवालय, त्याच्या जो शिवलिंग आपण ठेवतो, लिंगपेटी ज्याला आपण म्हणतो, तेच आपले देवघर आहे. खरे तर वीरशैव लिंगाच्या लोकांमध्ये, समाजामध्ये देवघर नसावे, कारण देवघर शिवलिंग जेथे आहे ठेवलेले आहे तेच देवघर. आणि हे देह आपला प्राणलिंग जो आहे तो प्राणलिंग या देहामध्ये आहे. देह हे आपला देवघर आहे आणि प्राणलिंग जो लिंग स्वरूपात आहे प्राण, तो आपला शिव आहे. आणि ते आपण त्या अशी जर भावना ठेवली तर तो भावलिंग होतो, तो सूक्ष्म रूपाने आपल्यामध्ये आहे. तसे महाशिवालय चालते बोलते फिरते असल्यानंतर आपण चार भिंतीच्या याच्यामध्ये का जायचे मित्रांनो? जाऊ नका. प्रदोष असो, महाशिवरात्र असो, काही असो, जाऊ नका. आणि एक सांगणे माझे आहे आपणाला, जर आपण कुठल्याही व्रताचा अवलंब करत असाल, नाही केले तरी चालेल, पण एकच व्रत आपल्याला घ्यायचे, शिवलिंग इष्टलिंगाची पूजा विधिवत.
ही आपल्याला करायची आहे. आणि आता महाशिवरात्र म्हटलं, ह्या थोडासा वेगळा विषय आहे, हा वेगळा दिवस आहे. आपल्या महादेवाचे लग्न हे माता पार्वतीशी लागलेले, म्हणून हे महाशिवरात्री माघ मासातली झाली, कृष्ण पक्षातली मित्रांनो, चतुर्दशी. म्हणून हा दिवस आपल्यालाही अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण काय याचे मी सांगतो आपल्याला. कारण आपण इष्टलिंगाची पूजा जरी वीरशैव असलो तरी ही एकच वेळा करतो. काही शिवभक्त असतील की जे त्रिकाल पूजा करत असतील, 3 वेळा पूजा करत असतील, कधी सूर्योदय, मध्यान्ही आणि सूर्यास्त समय या संधिकाळामध्ये. पण मध्यरात्रीची पूजा आपण कधी करत नाही. हा, जे काही शिवरात्री व्रताचा अवलंब करत असेल दर मासाच्या, तर तेही काही परमभक्त असतील, ते करतात, ते करत असतील, शिवाचार्य करत असतात. आपण नाही, सामान्य वीरशैव नाही करत. म्हणून आजची महाशिवरात्र आपल्यासाठी देखील महत्त्वाची आहे. म्हणून आजचा दिवस आपल्याला शुक्रवारचा 8 मार्च 2024चा अत्यंत महत्त्वाचा आहे. उपवास करा अगर न करा, रात्री 10 वाजता महाशिवरात्री सुरू होते तेव्हापासून आपण उपवास करा. आणि जो आपल्याला पूजेचा वेळ दिलेला आहे 12:25 ते 1:13 ह्या काळात आपल्याला आपल्या इष्टलिंगाची पूजा करायची आहे. आपल्याला प्रश्नच पडणार नाही की कुठल्या मंदिरात जायचे, आपल्यासाठी कुठले मंदिर उघडे असणार आहे. तो सामान्य शैवांचा प्रश्न आहे, आपला नाही मित्रांनो. आपण बिनधास्त मित्रांनो रात्री सुचरुभित व्हायचे, स्नान वगैरे आटोपून आणि शिवलिंगाच्या पूजेला आपल्याला बसायचे सर्व साहित्य घेऊन मित्रांनो. साहित्य काय लागणार आहे? शुद्ध पाणी, भस्मवडी किंवा भस्मचूर्ण, अक्षत, बिल्वपत्र, शतनामावली आणि रुद्राभिषेक, सफेद फुलं, धूप दीप. नैवेद्य मात्र आपल्याला सायंकाळच्या पूजेला आपल्याला असायला हवा. इतर 2 वेळी उद्याच्या सकाळी आणि दुपारच्या पूजेमध्ये आपण श्रीफळ अर्पण करा किंवा कुठलाही नैवेद्य दाखवा, दूध साखरेचा दाखवा, खडी साखरेचा दाखवा, साखर फुटाण्याचा दाखवा, कुठलाही दाखवा.
खोबऱ्याचा दाखवा, कुठलाही दाखवा. असे साधे नैवेद्य दाखवून आपण हा 2 वेळची पूजा करायची. आणि सायंकाळची जी पूजा कराल ती शिवरात्रीच्या सांगतेची असणार आहे मित्रांनो. म्हणजे रात्री मध्यरात्री एक पूजा झाली, ही वीरशैवांनी करायलाच हवी. नाही तर महाशिवरात्र म्हणण्याला काही अर्थ आहे का? काहीच नाही. उद्या तुम्ही दिवसभर जरी तिन्ही पूजा केल्या आणि रात्रीची नाही केली तर महाशिवरात्रीची उपासना होणार नाही मित्रांनो. म्हणून आपण महाशिवरात्रीची पूजा करा. उपवास करायचाच असेल तर मागील व्हिडिओत मी सांगितले दोन्ही दिवस करा, आजही करा उद्याही करा. कारण उद्या त्रिकाल पूजा करणार म्हणजे उपवास करायला पाहिजे. उपवास म्हणजे काय हो? वरण भात भाजीच्या जागेवर आपल्याला इतर काही रेसिपी असतात, त्या साबुदाणाची भगर आहे काय आहे, हे ह्या वस्तू आपल्याला खायच्या आहेत, बाकी काय. म्हणजे अन्न म्हणजे आपण एकदम निरंकार तर करणार नाही आहे, कोणी करत नाही. गेला तो जमाना निरंकार राहण्याचा. आजकाल राजकारणी लोक करतात, काही राजकारणामध्ये चालतं ते. जरांगे पाटील साहेब समाजासाठी काही न घेता एकाच जागी स्वस्थ बसून असतात, समाजाच्या कल्याणासाठी. आणि आपण स्वतःच्या कल्याणासाठी, आत्मोद्धारासाठी आपण 2 दिवस निरांकार नाही राहू शकतात. आपल्याला काही ना काही खायला लागतेच, खा, काही प्रॉब्लेम नाही. दूध घ्या, दुधाचे पदार्थ घ्या, फळे घ्या, फळांचा रस घ्या, पण उपवास करा, अन्न सेवन करू नका, अशी माझी आपणास नम्र विनंती आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आज महाशिवरात्र वीरशैवांसाठी, पण रात्रीची पूजा महत्त्वाची हे लक्षात घ्या. संकल्प सोडून, असे नाही की बिना संकल्पाची आपल्याला पूजा करा. संकल्पासाठी तुम्ही माझा आजचे पंचांग पाहू शकता मित्रांनो, त्यात पाहून आपण आजच्या पूजेसाठीचा संकल्प तयार करायचा आहे मित्रांनो, आणि त्या संकल्प सोडूनच आपल्याला पूजा करायची आहे. सामान्य शैवांसाठी पण माझी नम्र विनंती की त्यांनी देखील संकल्पाशिवाय कुठलीही पूजा करू नका, कारण ती पोहोचणार नाही देवतेपर्यंत, आणि पोहोचणार नाही तर मग तुम्हाला आशीर्वाद कोण देणार आहे? काही उपयोग नाही त्याचा. म्हणून आपण जे काही कर्मकांड करतो, धार्मिक कर्मकांड, त्याची कुठेतरी दखल घेतल्या गेली पाहिजे, त्याचा बेनिफिट आपल्याला काहीतरी मिळायला हवा. भले प्रत्यक्ष नको मिळू दे, अप्रत्यक्ष आपल्या नावे जमा होईल, मागू नका काही. निस्वार्थ सेवा करा, निष्काम सेवा करा, स्वार्थी सेवा करू नका. उपायांचे भडे मार आपले काही जे सांगतात ते काही करण्याची गरज नाही. बेलपत्र असे व्हा तसे व्हा, काही गरज नाही.
एकदम साधी सरळ सोपी पूजा पकड करायची, पण पूजा करायची इष्टलिंगाची, शिवलिंगाची, हे महत्त्वाचं. हे जर तुम्ही करत नसाल आणि नुसत्याच उपायाच्या मागे लागलात तर ईश्वराला हसायला येईल का रडायला येईल मला माहीत नाही. त्यालाही आपली कीव वाटेल की काय हा जीव स्वतःच्या सुखासाठी वन वन फिरतोय, नाना प्रकारचे तोडग्यांचा उपाय करतोय, उपयोग करतोय, याला द्यायचे का नाही यात हाच प्रश्न पडणार आहे. कारण तात्पुरता हा आपल्या जवळ आलेला आहे, जवळ आलाय खरा, पण तो तात्पुरता स्वार्थासाठी. तर अशा भक्तांना कितपत फायदा होतो मलाही माहिती नाही, पण अशी सेवा, असे धर्मकांड कर्मकांड आपल्याला करायचे नाही. वीरशैवांनी अजिबात करायचे नाही. उपवास तपास काही करायची गरज नाही, कारण आपला उपास्य दैवत एकच आहे, महादेव शिवशंकर भोलेनाथ. आता अनेक लोक मित्र यावरही मला काही बोलायचे, अनेक लोक भक्त लोक बोलतात की भोळा आहे महादेव, भोळा आहे आणि भगवान विष्णू ते भोळे नाही, ब्रह्मदेव भोळे नाही. ब्रह्मदेवाने तर किती राक्षसांनाही वचन दिलेले आहेत, नंतर पस्तावा केलेला आहे. तर भगवान शिव ते देखील तसेच आहे. ईश्वर भोळा असं नाही मित्रांनो, ईश्वर भोळा म्हणून आपणही भोळे व्हायचं अशातलाही भाग नाही. आपण भोळे होऊन त्याची सेवा करायची तेही नाही. अनेक लोक महादेवांना स्मशानातील देवता म्हणतात. मग कशाला करता महादेवाची पूजा? करू नका ना, स्मशानात आहे ना ते, स्मशानातले देव आहेत ना. मग तुम्ही ज्या वेळेला जाल त्यावेळेला होईल तुमचं काय ते पूजा. तुम्ही देवघरातल्या देवतांची पूजा करा, जो सिंहासनावर राजासनावर बसलेला त्या देवतेची पूजा करा. स्मशानातल्या देवतेची कशाला पूजा करता? भूत प्रेतांच्या देवतांची कशाला पूजा करता? करू नका. कोणी सांगितले तुम्हाला? तर असे माझे स्पष्ट म्हणणे आहे मित्र. अशा लोकांचा, भक्तांचा मी तिरस्कार करतो की काय त्यांची ही बुद्धी आहे, संक्षिप्त काय ज्याला आपण म्हणतो त्या प्रकारची बुद्धी ही चांगली नाही मित्रांनो. महादेवाच्या जीवनचरित्र जर आपण पाहिले तर तेच खरे त्यांनी संसार म्हणून आणि या समाजासाठी, या सृष्टीच्या चलनासाठी जे काही केले ते भरपूर आहे मित्रांनो. तेव्हा मित्रांनो आणि माझ्या वीरशैव बंधू भगिनींनो, महाशिवरात्रीनिमित्त आजच्या, कारण हा गुंता निर्माण झालेला आहे, कारण महाशिवरात्री रात्री 10 वाजता लागते म्हणून हा गुंता झालेला आहे. हरकत नाही, जरी झाला असला तरी आज उपवास केला तरी हरकत नाही. रात्री पूजा करा, सकाळी सूर्योदय, दुपारी, मध्यान्हीला आणि रात्री करा. आणि रात्री केल्यानंतर मग दानधर्म वगैरे, मंत्रजप वगैरे आपल्याला काय करायचे करा. ब्राह्मण देवतेचा, जंगम देवतेचा, ब्राह्मण देवतेचा सामान्य शैवांनी आणि जंगमांचा आपण वीरशैवांनी मान सन्मान करायचा आहे. त्यांना दान दक्षिणा जे काय आहे, रुद्राक्षमाळा, भस्मवडी वगैरे त्यांना देऊन, त्यांना सोहळे वगैरे देऊन त्यांचा मान सन्मान करायचा आहे, त्यांचा चरणस्पर्श करायचे आणि आशीर्वाद घ्यायचे. आणि मग घरी येऊन जो महानैवेद्य आपण आपल्या इष्टलिंगाला दाखवायचा आहे तो आपण ग्रहण करायचा. आपल्याला मंदिरात जायची गरज नाही. तर अशा प्रकारे हे महाशिवरात्रीचं व्रत जे आहे आपण या ठिकाणी संपवायचं, जे वर्षामध्ये एकदा येतं. मग तो कुठलाही सामान्य शैव असो, वीरशैव असो, त्यांनी मध्यरात्रीची पूजा ही अवश्य करायची. जो मध्यरात्रीची पूजा करणार नाही त्याला महाशिवरात्र केली, उपवास केला, पूजा केली असं म्हणण्याचा काही अधिकार प्राप्त होत नाही. हे पक्के लक्षात घ्या मित्रांनो. तेव्हा धन्यवाद मित्रांनो. आजचा हा वीरशैवांसाठी मी जे काही थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे धर्माचरण, या मताशी जर आपण सहमत असाल तर कृपा करून माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य प्रकट करा. तेव्हा आजचा हा व्हिडिओ जो आहे महाशिवरात्रीचा मी याच ठिकाणी संपत आहे. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरिओम शिवा महादेवा. कैलास राणा शिवचंद्रमोळी फणीद्र माथा मुकुटी झळारी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी, तुझवीन शंभो मज कोण तारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. शिवार शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो शंभो शंभो.